Vasundhara Swachhata Abhiyan Pune आयोजित वसुंधरा धान्य महोत्सव दोन हजार पंचवीस बळीराजाचं पूजन करून याची सुरुवात आपण करतोय. प्रत्येकाची थाळी विषमुक्त व्हावी. ग्रीन रिव्हॉल्युशन नंतर सत्तरच्या दशकानंतर कदाचित ती त्यावेळची गरज असेल, पण आठ दहा वर्षानंतर असं लक्षात आलं की जमिनीचं आरोग्य बिघडत चाललंय आणि त्यानंतर आपलं आरोग्य बिघडत चाललंय. त्यामुळे बरेचसे डॉक्टर आम्हाला विशेषतः होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर जे असतात ते मिळतात आणि ते म्हणतात की ही आमची एकट्याची लढाई नाही, आम्हाला विषमुक्त अन्न पिकवणारे शेतकरी आणि तितक्याच चोखंदळपणे त्यांना साथ देणारे नागरिक जे तीन वेळचं जेवण करतात, जे हवेवर जगतात, कम्प्युटर खाऊन, मेकॅनिकल, सिमेंट, रेती ते नाही, म्हणजे जगातले सगळेच लोक, त्यांची आपल्याला गरज आहे. यामागची भूमिका एकच होती की दोन हजार सहा पासून Vasundhara Swachhata Abhiyan Pune शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि विषमुक्त अन्न याकरता काम करते. जर आपण टेकड्यावरती झाडं लावली तर त्यातून आपल्याला शुद्ध पाणी मिळेल. आपण जर वॉटर कन्झर्वेशनचं काम केलं जे दोन हजार सहा पासून सातत्याने आपण करतोय, हा संडे टू संडेचा प्रोग्राम नाही आहे, तर तीनशे पासष्ट दिवस सातत्याने कार्यकर्ते काम करत असतात. म्हणून जर वॉटर कन्झर्वेशन केलं तर पावसाचं पाणी आणि थेंब थेंब जर आपण जमिनीच्या पोटामध्ये टाकला तर आपल्याला शुद्ध पाणी मिळेल. ही एक आशा नव्हे, शाश्वती नव्हे, तर आपण इथे उदाहरणं उभी केलेली आहेत. आणि विषमुक्त अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसोबत नो your farmer या कन्सेप्टद्वारे आपण गेले आठ वर्षापासून काम करतोय. त्यानंतर शहराकडे येणारे लोंढे थांबवायचे असेल तर आपल्याला या प्रकारच्या शेतीला साथ द्यावी लागेल. पुण्यातल्या टेकड्या वाचवायचा असेल तर आपल्याला पुण्याकडे येणारे लोंढे थांबवावे लागेल. लोंढे कसे थांबेल तर नैसर्गिक शेती, शेतकऱ्यांचे गट नैसर्गिक पद्धतीने विषमुक्त अन्न पिकवणाऱ्यांना आपल्याला सपोर्ट करावा लागेल, तेव्हा ते लोंढीकडे येणार नाही. आणि जमीन वाचेल, सेव्ह सॉईल करायचे असेल तर किती आंदोलन केले दिल्लीमध्ये, आपण प्रदर्शने भरवले तरी शक्य नाही. त्याला नैसर्गिक शेती म्हणजे सुभाष पालेकर कृषी पद्धतीने जावं लागेल, विषमुक्त अन्न पिकावं लागेल. तर या सगळ्याला सोल्युशन आहे. देशाला सुरक्षित करायचं असेल अन्न सुरक्षा महत्वाची आहे. अन्न सुरक्षा म्हणजे खोऱ्याने पिकवलेलं नाही, तर जसं ताईंनी म्हटलं की त्याला पोषकता आहे का, ते शुद्ध आहे का, तरच भारत धष्टपुष्ट होऊ शकेल. भारत धष्टपुष्ट म्हणजे जी डी पी वाढल्यामुळे होणार नाही, तर आपल्याला याची खरोखर गरज आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट गेले सहा सात वर्षापासून प्रयत्न करतायत आणि आपलाही हाच प्रयत्न आहे की प्रत्येकाची थाळी विषमुक्त हो.
त्यामुळे वसुंधराचे कार्यकर्ते हे एक मिशन म्हणून काम करतात, हा एक इव्हेंट म्हणून नाही, तर ही एक चळवळ आहे. आणि वसुंधराचे कार्यकर्ते म्हणजे त्यांचं प्रत्येकाचं कुटुंब यासोबत जुळलेलं आहे. म्हणजे हा फक्त विक्रीसाठी धान्य महोत्सवच नाही आहे, तर ही सस्टेनेबल लिव्हिंग, शाश्वत जीवनशैलीचा हा एक उपक्रम आहे आणि तो प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण इथे देण्याचा प्रयत्न करतोय.
भट सरांची ओळख करून द्यायची म्हणजे आमची कपॅसिटीच नाही आहे. इथे असलेला प्रत्येक सदस्य ज्या रीतीने येऊन सरांना भेटतोय, नमस्कार करून जातोय, त्या रीतीने कळतंय की त्यांची प्रचिती ऑफकोर्स खूप मोठी आहे, खूप मोठं काम आहे त्यांचं. आणि इथे असलेला कोणीही असं नाही आहे जो कृषी संदर्भात निगडीत आहे आणि त्याला भट सरांबद्दल माहिती नाही आहे. पण तरीही जे आपले कस्टमर्स आहेत, जे वेंडर्स आहेत, काही लोक असतील, त्यांच्यासाठी आपण छोटासा भट सरांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत.
मी निसर्गाचा अभ्यासक आहे आणि भारत भारतभर फिरायचो आणि ते फिरता फिरता घेऊनही जायचो लोकांना बघायला. आणि मग लक्षात आलं की एक प्रकारचं हे शोषणच आहे की मी केदारनाथला लोकांना घेऊन गेलो, माझं केदारनाथला कॉन्ट्रीब्युशन काही नाही, मी तिथे एक्सप्लॉयटेशन केलं. आणि मग लक्षात आलं हे असं नाही करायला पाहिजे, आपण भर नाही घालू शकत तर शोषण तरी नाही केलं पाहिजे. मग संधी शोधूया. शेती करायची संधी मिळाली, कुटुंबातने परवानगी मिळाली आणि मग जागा विकत घेतली आणि हे करूया आपण असं निसर्ग बघितल्यामुळे माहिती होतं की आपल्याला काय करायचंय. आणि दिलीप कुलकर्णींचं निसर्ग आणि पुस्तक वाचलं तर तेव्हा काय करायचं नाही पक्क झालं होतं. त्याचे काय करायचे आणि काय करायचं नाही कन्फर्म झाल्यानंतर पुढचं करणं सोपं होतं. आणि सगळे गुरु चांगले मिळाले आणि प्रत्येकाने त्या योग्य रस्त्याला नेलं आणि चांगला विद्यार्थी मी आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित आकलन झालं आणि प्रत्येक टप्प्याला कोणतरी गुरु मिळत गेलं. आणि त्या सगळ्या क्षमता जे आता तुम्ही जे प्रदर्शन भरवलंय हे प्रदर्शन जगण्यासाठीचं प्रदर्शन आहे. तर ते जगणं हे निसर्गाशी जवळ आहे आणि निसर्ग शेतीत जवळ आहे. तसे मला नैसर्गिक जर करायचं असेल तर शेती करणं हे सोपं साधन आहे. आणि मग ते साधनामध्ये घरच्यामधल्या सगळ्यांनी सहभाग दिला तर ते जमलं. सोपं असतो, सुरुवात अवघड असते.
तेच आहे, जे रोल मॉडेल्स असतात त्यांच्यासाठी सगळंच सोपं असतं. जो सामान्य नऊ ते पाच नोकरी करून घरी येणारा माणूस असतो त्याला इनोव्हेशन हे फार मोठी गोष्ट वाटते आणि असं काही धाडसी वेगळं करावं जे नॉर्मल चॅनलमध्ये सुरू आहे त्याची रिस्क घ्यावी हे फार कमी लोकांना वाटतं. आणि ही जी रिस्क घेतात तेच मे बी पुढे जातात आणि सक्सेसफुल होतात. तर तुमच्या सक्सेसच्या मागे काय आहे? ऑफकोर्स तुमचं हार्डवर्क, मे बी तुमचं डेडिकेशन हे नक्कीच तुमच्या सक्सेसच्या मागे आहे, पण तरीही तुमची जी काहीतरी ओढ आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यात असं वाटतं की हा जो तुमचा डिसिजन परफेक्ट झाला, त्याच्या मागे काय कारण आहे?
डिसिजन परफेक्ट नसतो, डिसिजन परफेक्ट होण्याची शक्यता वाढते आणि त्या शक्यता वाढण्यामध्ये गुरुने दिलेले मार्गदर्शन आणि निसर्गाने दिलेली साथ, आपण काम करतच असतो, प्रत्येक वेळेस चांगलं होईल असं नसतं, तर ते चांगलं होण्याची शक्यता वाढतात. आणि मग त्या प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी शिकवत असतो. त्याला आपण म्हणतो कॅपॅसिटी डेव्हलपमेंट. त्या माझ्या मातीच्या होत असतात, पर्यावरणाच्या होत असतात, विचाराच्या होत असतात, कृतीतनं होत असतात. आणि मग त्या कृतीतनं मिळणारे सहयोगी पण मिळत जातात. जसं तुम्ही इथे केलंय सगळं, हे काय आहे तर सहयोग आहे की हे तयार झालं तर विकायचं कुठे? पाळेकर गुरुजींनी जे काय खूप छान काम केलं, सगळ्यांपर्यंत गाय आणि निसर्ग नेऊन पोचवला. आणि शेतीमध्ये अध्यात्म आहे हे जसं त्यांनी सांगितलं तसं ते खरंच अध्यात्म शेतीत असतं का? तर असतं. आणि तो चांगलं काय आणि वाईट काय याचा विचार करून कृती करत असतो. म्हणजे प्रत्येक क्षणात तो चांगलं काय विचारतो आणि वाईट काय याचा विचार करतो आणि ते काढून टाकायचा प्रयत्न करतो. म्हणजे कॅपॅसिटी डेव्हलपमेंट शेतीतनं जेवढी होते तेवढी दुसऱ्या कशातनं होत नाही. आणि ती ऋतूनुसार होते. हे परत पुढचं जे माझं शरीरामधलं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे ते निसर्गाप्रमाणे काम करत असतं. पण मी काम करत असताना ग्लोबली काम करत असतो. म्हणजे मी खातोय अमेरिकेतलं, मी खातोय मेक्सिकोतलं किंवा मी खातोय थायलंडचं, ते माझं नाहीच आहे. मग जेव्हा पाळेकर गुरुजींनी देशी हा विचार आणला, नैसर्गिक विचार आणला आणि मग तो आम्हाला पचायला लागला. आणि पचत असताना त्याच्यात चांगलं कसं करता येईल, ते त्याच्यात अध्यात्म कसं आणतात. मग पाळेकर गुरुजी म्हणताना काय म्हणतात, आपली शेती आध्यात्मिक शेतीच आहे आणि ती नैसर्गिकच आहे, म्हणजे निसर्गाच्या मदतीने केलेली आहे आणि निसर्गाचं आकलन होऊन केलेली आहे. तसे त्याच्यामध्ये निसर्ग हा कायम समृद्ध होत असतो आणि कायम बदलतही असतो. म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये लय आहे, ती लय आपल्या जीवनामध्ये पण आहे आणि ते जीवन जगण्याचे शास्त्र जे शेती आहे.
तुम्हाला रोल मॉडेल मानून बरेच तुमचं काम पण खूप मोठं आहे, तुम्ही यूट्यूबवर पण बऱ्यापैकी प्रशिक्षण देताय लोकांना, तुमचे काही क्लासेस, कोचिंग वगैरे पण तुम्ही सुरू केलंय, which is very nice की तुम्ही हे जे तुम्ही जे आत्मसात केलंय ते पर्कोलेट करण्याचा एक तो मोटो आहे असं मला वाटतो. याची तुम्हाला संकल्पना कधी आणि कशी सुचली?
खरं म्हणजे ती संकल्पना गवळी सरांच्या मी त्यांना भेटलो नाही, पण त्यांच्याकडनं सुचली की आणि त्याचं मूळ स्थान आहे रामदास स्वामी. जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्या शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. ही परंपरा आपल्याकडची आहे. ते परंपरेमध्ये मला संधी मिळाली की अरे आपल्याला शिकवता येतं बरं का, बोलता येणे आणि करता येणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. नमस्कार.
काही लोकांना करता खूप छान येतं, बोलता येत नाही. काही लोकांना बोलता येतं पण करता येत नाही आणि अभ्यास करत नाही. तर माझ्या नशिबाने काय झालं की मला चांगल्या गुरुने अभ्यास करायला लावला, चांगलं बोलायचं कसं ते शिकवलं, मला ते आत्मसात करता आलं. तसे मला आता कळलं की आता आपण बोलू शकतो आणि समजवू शकतो. मग ते क्लासेस सुरू केले. मग ते क्लासेस करता करता आम्हाला संतोष मिळाला. संतोष मला, काका आपण जरा लोकांपर्यंत अजून पोचूया, म्हणजे सोशल मीडियाचा वापर करूया. म्हणजे आपल्याला काय करायचंय की आपल्याला सगळ्यांना चांगलं करायचं किंवा चांगलं होण्याची प्रक्रिया निर्माण करायची. मग मला असं वाटलं नाही नाही हे चांगलं करायचा एक मार्ग हा आहे, असू शकेल असं. काही लोकांना वाटेल चुकीचं आहे, पण काही लोकांना वाटेल चांगलं आहे, ठीक आहे मग चांगलं आहे तर आपण करूया आणि त्याला पुढच्याला ठेच लागणार नाही याची काळजी घेऊया. मग ते शिकवणं म्हणजे काय असतं की या या धोके येण्याची शक्यता आहे, या या काळात ते कसे टाळाल. अरे आपल्यापर्यंत जे ज्ञान आलेलं आहे, ते मी पोहे कसे करायचे, कांदे पोहे करायचे का बटाटे पोहे करायचे, हे ज्ञान तुमच्यापर्यंत आलेलं आहे, तुम्ही डिस्कस नाही केलेलं. मी जे काही जेवतोय, मी काय जगतोय, ते हजारो वर्ष परंपरेतनं माझ्यापर्यंत ट्रायल एरर मधनं दुरुस्त करून आलंय. ते पस पसरवायचं खूप सोपं आहे.
तुम्ही बोलताना आता एक एकदम चांगला शब्द वापरला, ट्रायल एरर, किंवा आपण इव्हॉल्व्ह होतो. आता हे जे एक्सपेरिमेंट्स तुम्ही करत असता त्याच्यामध्ये रिस्क असते आणि जे एक जनरल मॅनेजमेंटचं प्रोटोकॉल एक मॉडेल असतो, तो एक ट्रायंगल असतो, त्या ट्रायंगलमध्ये आपल्याला आपले काम बसवायचं असतं आणि त्याच्यात एक मोठे you can say monsters दिसत असतात, ते म्हणजे टाइम, कॉस्ट, क्वालिटी. तर ह्या तीन मॉन्स्टर्सवर जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपली खरंच खूप धावपळ होत असते. क्वालिटी आली तर वेळ जातो, वेळ गेला तर कॉस्ट बसत नाही. ह्या सगळ्या मॉडेल्सवर काम करून तुम्ही of course I completely agree की तुम्ही अजूनही इव्हॉल्व्ह होत आहे, सगळे लोक अजूनही एक्सपेरिमेंट करतायत, पण ही जी एक्सपेरिमेंटेशनची पॉवर आहे, ही जी काय सायन्स आणि टेक्नॉलॉजी आहे, ही तुम्हाला तुमच्या हिशोबाने जी बाकी क्षेत्रात वापरली जाते ती एवढी कृषी क्षेत्रात वापरली जाते का?
हो, जास्त चांगले वापरले जाते. कारण मुळामध्ये कृषी क्षेत्रामध्ये एक संकल्पनाच आहे सावे गुरुजींनी शिकवलेली की एक दाणा पेरल्यानंतर शंभर दाण्याची लोंबी तयार होते, म्हणजे शंभर पट उत्पादन होतं. आणि बाकीच्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये टक्केवारी प्रॉफिट असतो, इथे शंभर टक्के प्रॉफिट आहे. तो चुकतोय कुठे, का नाही होते, हे अनालिसिस करून त्याच्या कृती करणं. आणि मग त्या कृतीतनं लक्षात असं आलं की शंभर दाण्याच्या लोंबीचं सायंटिस्टनी तीनशे दाण्याच्या लोंबीत रूपांतर केलेलं आहे, म्हणजे तीनशे पट. म्हणजे माझं चुकतंय कुठे हे शोधणं एवढंच माझे काम आहे. आणि मग ते चुकतंय कुठे, तर मी बुद्धिवादी आहे, मी युट्यूब बघतो आणि मी अमेरिकेला फॉलो करतो, मी माझ्या रिजनला फॉलो नाही करत. म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये काय सांगितलंय, ऋतुकालोद्भव फलपुष्पम समर्पित. तर ऋतू काय तेच मला माहिती नाही, आणि मग नको तेव्हा मला पाहिजे, कारण माझ्या डोक्यामध्ये ग्राहकाचा दर असतो.
मग तो हायेस्ट दर जेव्हा आहे तो सप्लाय चेन नाही म्हणून आहे का सहजतेने वाढत नाही म्हणून आहे, तर ते मला खूप उच्च प्रतीची किंमत असलं लावायचं असतं. आणि मग ते लावताना निसर्गात फेलच होतं. त्या निसर्ग म्हणतो हे या ऋतूचं नाही आहे. म्हणजे आपल्याला शेती करताना काय बघायचंय की इकॉलॉजी, इकॉनॉमी आणि इमोशन. ते इकॉनॉमी तर ते शंभर पट होण्याची आहेच. इकॉलॉजी आहे का, ऋतुकालीन भाव आहे का, तर ते वाढतं. तेवढंच फक्त आपल्याला बघायचं. आणि बी किती खोल पुरायचं, त्याचं पोषण कसं करायचं, हे निसर्गाने बीने तयारच केलेलं आहे. मला काहीच द्यायचं नाहीये, मला फक्त त्याला अनुकूलता तयार करायची. आपल्या घरी मी वाढलो, अन्नावर वाढलो का स्वतःच वाढलो? माझ्यावर वाढण्यासाठी संस्कार आई वडिलांनी केले, गुरुजनांनी केले, पण माझी वाढ स्वतःच झालेली आहे. आणि ती जेनेटिकली प्रत्येक शरीरात होतच असतं, प्रत्येक सजीवाच्या. तर तिथे काय ते लॉजिक आहे, अमुक वय झालं की अमुक होणार हे गृहीत आहे, जेनेटिकली डेव्हलपमेंट झालेली आहे, ती बदलता येत नाही आपल्याला. ती कधी करायची एवढंच फक्त करायचं, ते सुरुवातीला माहिती नसतं. आणि मग मला मी कुठेही काही करतो. म्हणजे आता हा तुमचा स्टॉ हे एक्झिबिशन आहे, सतत सात वर्ष झालं, आठ वर्ष, नऊ, का चाललं? म्हणजे गरज काळाची आहे, गरज ग्राहकांची आहे, गरज शेतकऱ्यांनी तयार केलेलं उत्पादन विक्रीची आहे का सगळ्यांची आहे का एका इंडिव्हिज्युअलची आहे? ती त्या काळाला अनुसरून तयार होत असते.
पण तरीही जो काय आता मेजर चॅलेंज म्हणजे इथे मी बसून दोन दिवस बघते, फीडबॅक जे येत आहेत किंवा ग्राहकांच्या मनामध्ये पण जी एक हे असते की नॉर्मल म्हणजे खूप मोठा चॅलेंज आहे हा की लगेच कॉस्ट कम्पेअर केली जाते, जी बाजारात मला पन्नास रुपयाला मिळते ती इथे दुपटीने मी का घेऊ, हा जो यांना which is basically हा खूप मोठा चॅलेंज आहे शेतकऱ्यांसमोर की त्यांनी टाकलेली मेहनत त्यांना तेवढा मॉनिटरी बेनिफिट मिळेल की नाही ही शंका. ह्याला कस हा चॅलेंज कसा कमी करता येईल?
मुळामध्ये काय माहितीये का की जो शेतकरी आहे, आता या पन्नास वर्षात शेतकऱ्याची व्याख्या बदलली. मूळ शेतकरी याची संकल्पना ही आहे की त्याच्या परिसरामध्ये त्याच्या हवामानाला अनुकूल स्वतःच्या सगळ्या गरजा पूर्ण करणं, त्या जमिनीच्या गरजा पूर्ण करणं आणि जास्तीचं विकणं, ही शेतकऱ्याची संकल्पना आहे. आजचा शेतकरी आहे तो विकायला करतो आणि मग तो ग्राहक बनतो. मी जे तुमचे माझे आजोबा हे ग्राहक नव्हते, ते उत्पादक होते. आणि मग ताटातलं सगळं आपोआपच त्या त्या ऋतूमध्येच होत होतं, त्याचे आजारी पडत नव्हते आणि लांबचं काही खातच नव्हतं. म्हणजे मी आता न्यूझीलंडचं सफरचंद खातोय आणि नाही खाल्लं तर माझ्या स्टेटसला नाही, हे काय फालतू खातात.
तर ते न खाल्ल्यामुळे आजारपण पण नाही. आणि तो माझा आत्ता जगात त्याला ज्याला म्हणतात कार्बन फुटप्रिंट, ते आमचे आजोबा आणि तुमचे आजोबा ते करतच होते, त्यांचं फुटप्रिंटच नव्हतं. तर ही जी ही जी संकल्पना आहे ना, ही संकल्पना शेतकरी जेव्हा ग्राहक आहे तो ग्राहकाचा रोल कधी कमी करेल तेव्हा ते आपोआप सगळं छान होणार आहे.
पण हा
आणि तो स्वतःच्या घरातल्या मुलांना विष घालायला घालणार आहे का? तर नाही घालणार. म्हणजे आपोआप ते बनवताना बिनविषाचं बनवणार आहे, जे नैसर्गिकच बनवणार आहे, जे निसर्गाचाही सांभाळ करणार आहे, नाहीतर ते पीक येणार नाही. तर हे जे निसर्गाशी जोडलं जाणं हे आम्ही बंद केलं, आम्ही बाजाराशी जोडले गेलो. तर बाजाराशी जोडले न जाता बाजारासाठी जरूर जोडू, पण बाजाराशी जोडताना माझ्या शेतीतला पाव हिस्सा तरी मी माझ्या कुटुंबासाठी करेन आणि उरला थ्री फोर्थ बाजारासाठी करेन. हे जर केलं तर इन्कम मिळतो.
पण हे आता सगळीकडे रुजू करणं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण मीडियामध्ये पण बघतो किंवा अगेन कॉस्ट कम्पेअर होते, क्वालिटी बघत नाहीत लोक, किंवा तुम्ही म्हणताय तसं बाहेरच्या फूडला किंवा ऋतू जे ऋतूमध्ये नाही तेही आज खायचं आहे, हा जो आपला कन्सेप्ट झाला आहे हा खूप मोठा चॅलेंज आहे. आणि हे लिटरसी लिटरली वाढवणं हा खूप मोठा म्हणजे डिफिकल्ट वाटतंय मला. या संदर्भात पण तुम्ही काही व्हिडिओज तयार केले का? कारण कृषी तुम्ही उत्पादन वाढवताय पण तुमचा जो ग्राहक आहे तो जोपर्यंत एज्युकेट होत नाही तोपर्यंत या मालाला किंमत येणं किंवा या मालाकडे अप्रोच होणं स्वतःहून, हे जे छोट्या प्रमाणात एफर्ट सुरू आहे ते कुठपर्यंत पोहोचू शकतील याची पण सध्या शाश्वती देता येत नाही.
नाही, ती शाश्वती देता येते. तुमच्यासारख्या संस्था जेव्हा लोकांपुढे मांडतात, तुम्ही नवव्या वर्षाला का पोचलात?
पण याच्यात एफर्ट्स खूप आहेत आणि फीडबॅक खूप निगेटिव्ह आहे.
मान्य ना आपल्याला, ऐकून घ्या, आपल्याला गीतेने पुरुषार्थ सांगितला. पुरुषार्थ म्हणजे काय? चॅलेंजेस स्वीकारणं. तुम्ही चॅलेंज स्वीकारलं, शेतकऱ्याला व्यासपीठ तयार केलं आणि शेतकऱ्याला व्यासपीठ करून सगळ्यांसाठी व्यासपीठ झालं. आणि बदल हा स्वाभाविकपणे पिढ्यानपिढ्या केल्याशिवाय होत नाही. म्हणजे ज्ञानेश्वरांनी जे बदल केले, बदललो का आम्ही अजून? ज्ञानेश्वरांच्या काळापासून सातशे वर्ष जातपात संपणं चालू आहे. झाले का संपले का जातपात? तिथे संपते. म्हणजे वर्षातला काही काळ होईना मी जातपात विसरतो, मग ठीक आहे, ते जागरूकता होईल. स्वार्थ आणि आसक्ती याच्याकडे माणूस पटकन वळतो. त्याग करायला सांगितलं की जरा गडबड होते. आता ते त्याग करायची गडबड आहे ते अनेक विचारवंत गावामध्ये दरार असलेली व्यक्ती असायची, त्यांना काय वाटेल म्हणून आपण तसं वागायचो नाही. गुरुजन चांगले असायचे, नेते चांगले असायचे आणि हे सगळे मिळून ती एक व्यवस्था निर्माण करायची की जी व्यवस्था सगळ्यांना सन्मार्गाला नेते. प्रवचनकार, कीर्तनकार, शाळा, गुरुजी, मास्तर नाही गुरुजी, तर हे सगळे मिळून एक समाज निर्माण करत होते. आता ते आपण वेगळ्या पद्धतीने करू. म्हणजे आता आपण कॅमेऱ्यामध्ये मी ध्वनिक्षेपकात हे बोलतोय, ते कुठे रेकॉर्डिंग होतंय आणि ते दहा लोकांपर्यंत. म्हणजे मी व्हिडिओ केलं म्हणजे काय केलं की ती माहिती होती ते लोकांपर्यंत पोहोचवली. तुम्ही हे दुकान सुरू केलं शेतकऱ्यांसाठी, दुकान म्हणायचं का हे म्हणायचं, कार्य कार्यक्रम म्हणायचा? गेन केलं तर दुकान. तुम्ही गेन काय केलं तर विचार, व्यासपीठ. म्हणजे गेन करण्याची व्याख्या बदलली ती समाजाची निर्मितीसाठी. आपलं योगदान काय, आपण काय करू शकतो, कॉन्ट्रीब्युशन. आहार निद्रा भयमैथून आहेच, त्याच्या पलीकडे मी मानव म्हणून जेव्हा काम करतो तेव्हा काय कर काम करतो, तर ते काम शेती आणि शेतीशी निगडीत असलेल्या गोष्टी जास्त चांगल्या पद्धतीने करू शकतात, म्हणून शेती करायची.
तुम्ही ऍक्च्युली खूप गाईड चांगला करता. या व्यतिरिक्त पण इथे जे काही स्टेक होल्डर्स आज आहेत, म्हणजे स्वतः फॉर फार्मर्स आहेत, कस्टमर्स आहेत, आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, बरेच कार्यकर्ते वसुंधरा आम्ही बघतोय की अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. पण जसं सगळेच म्हणतात की हे टास्क कोणी आपल्या कामातून वेळ देऊन या कामासाठी येणं, प्लस हा जो फार्मरी फार्मर्सचा कळकळीचा विषय आहे की हे कॉस्टली असलं तरी हे चांगलं आहे, हे घेणं हे फार कठीण आहे. पण तरीही तुम्ही अजून या या संदर्भात काही गायडन्स देणार असाल, मार्गदर्शन देणार असाल तर.
जर दररोज येऊ शकतो की जे आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे की वैचारिक क्षमता वाढवायची असेल तर आहार घ्यायला लागतो, आणि आहार घेताना तो जो आहार आहे तो तामसी, राजस आणि सात्विक असे तीन आहार असतात. आणि तो बनवणारा कोण आहे? आईने बनवलंय, बायकोने बनवलंय का हॉटेलमधलं बनवलंय? तर त्याचे गुण बदलतात. मग माझे गुण कधी बदलतील? मी चांगल्या विचाराने खाल्लं तर, चांगलं खाल्लं तर. आता चांगलं तुम्ही देताय, चांगलं शेतकरी बनवतोय, चांगलं खायचं की नाही, आणि त्याच वेळेत खायचं की नाही, हे पुढचं अजून की मी रात्री बारा वाजता ऑर्गॅनिक तुमचं खाल्लं तुम्ही बरा नाही होणार आहे. ग्राहकाने ऋतुचर्याप्रमाणे दिनचर्या सुद्धा असायला लागते की मी जेवायचंय कधी, मी झोपायचंय कधी, किती वेळ, हे सगळं बॉडी विज्ञान आणि निसर्ग याचं भान ठेवून केलेली रचना आहे.
शरीर विज्ञान किती तास विश्रांती घ्यायची हे गणित आहे. मग ते विश्रांती घेत असताना वातुळ खाऊ नये हे आहारशास्त्र आहे. मग त्या त्या ऋतूमध्ये ते खाल्लं की ते समस्या निर्माण होत नाही. मग त्या समस्या जीवनशैली आणि आहारशैली या दोन्ही निसर्गाशी रिलेटेड असल्या तर समस्यांची पूर्ती कमीत कमी होते. तर आत्ता आपण काय करतोय की मला असं वाटतंय की मी वसुंधरा धान्योत्सवातनं हे घेतलं खाल्लं की मी बरा होणार,
ते वन टाइम नाही.
नाही होणार. तो त्या वेळेलाच जेवला तर बरा होणार. जे माझा कुकरची शिट्टी रात्री अकरा वाजता होत असेल आणि शिट्टीचा कुकर असेल तर गडबड आहे. ती शिट्टी वाजायला हरकत नाही, ठीक आहे, पण किती वाजता की आठ वाजता त्यात मी जैन संप्रदाय खूप छान काम करतो. तो म्हणतो सूर्योदयाच्या आधी जेवायचं, आणि मग आम्ही उशिरा झोपतो, तसे उशिरा उठतो, तसे कॉन्स्टिपेशन प्रॉब्लेम होतो. कॉन्स्टिपेशन प्रॉब्लेम झाला की दिवसभर अस्वस्थ राहतो, मग वाईट विचार सुचायला लागतात, मग मी वाईट वागायला लागतो.
खाण्याचा म्हणजे अन्नापासून विचारांपर्यंतचा जो प्रवास आहे तो खूप मोठा आहे ऍक्च्युली. तो असा दहा मिनिटाच्या इंटरव्ह्यू मध्ये संपू शकत नाही, पण तरीही I think सरांनी खूप काही कव्हर केलेलं आहे ॲज अ गायडन्स किंवा मार्गदर्शन आपल्यासाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत सरांसाठी. आणि तुम्ही नेहमीच सगळ्यांचं प्रेरणास्त्रोत असणार आहे. Thank you, thank you so much.
धन्यवाद.